Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी तसेच वाल्मिक कराड याला फाशी देण्यात यावी ही मागणी करत छत्रपती संभाजीनगरात मराठा आंदोलकांच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी धनंजय मुंडे यांचा राजीनामा व्हायलाच पाहिजे अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेकडोंच्या संख्येने आंदोलक उपस्थित होते. धनंजय मुंडे यांचे फोटो फाडून ते पायदळी तुडवण्यात आले. औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता असं अबू आझमी यांनी आज म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्याने नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. औरंगजेब यांचे अबू आझमी यांनी कौतुक करत औरंगजेब क्रूर शासक नव्हता, त्याने अनेक मंदिरे बनवली असा खळबळजनक दावा अबू आझमी यांनी विधानसभेच्या परिसरात केला. आमच्या महापुरुषांबद्दल जे काय वक्तव्य केलं आहे तसेच महापुरुषांचा अपमान केला आहे, जे काही भलामण करतोय एक प्रकारे देशद्रोह असल्याचं म्हस्के यांनी सांगितलंय. त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी संतप्त शिवसैनिकांनी केली आहे. राज्यपाल, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याकडे देखील पत्राद्वारे मागणी करण्यात आली आहे. सत्तेत येत असताना केलेली आश्वासने त्यांची पूर्तता झाली पाहिजे. सत्तेत आल्यावर आम्ही कर्जमाफी देऊ हे महायुतीच्या घटक पक्षांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं. आता मात्र त्याचा विसर त्यांना पडला आहे. मतांचा जोगवा मागत असताना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता त्यांनी करावी हीच मागणी आम्ही आज आंदोलनातून केली आहे. सोबतच शेतमालाला जो भाव आहे, अडाणी अंबानी यांचं चांगभलं करण्यासाठी सोयाबीनचे भाव पडले, कापसाला भाव नाही, बेरोजगारीचा मुद्दा आहे. त्याही पेक्षा ज्वलंत प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्यांची दुरवस्था आहे. त्यामुळे संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे असं काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलंय. सेवाग्राम येथे संगम शिबिराला भेट देण्यासाठी हर्षवर्धन सपकाळ सेवाग्राम येथे दाखल झाले होते. अमेरिकेतील भिक्खू व अनुयायी आंदोलन करीत आहे. आंदोलन दडपण्यासाठी बिहार सरकार भिक्खूंना मध्यरात्री उचलून घेऊन जात आहे. या घटनेमुळे लोकांमध्ये संताप निर्माण होतोय. दरम्यान महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन विभागीय आयुक्त कार्यालय येथे आज झाले. हे आंदोलन संपूर्णपणे भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली झाले आहे. या आंदोलनात बुद्ध उपासक उपासिका यांच्यासह परिवर्तनवादी नागरिकांनी सहपरिवार सहभागी झाले होते. तुळजाभवानी चौक ते दर्यापूर पाटीपर्यंत गेली 5 वर्षापासून रस्त्याचं काम रखडल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. गुत्तेदारामार्फत कुठलीच उपाययोजना करण्यात येत नसून या ठिकाणी रस्त्यावरती पाणी देखील मारल्या जात नाही, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे व त्या ठिकाणी कुठलीच उपाययोजना होत नसल्यामुळे 2 दिवसापूर्वी एका नागरिकाचा मृत्यू झाला होता, तरी देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असून त्वरित रस्त्याचं काम चालू करावं अशी लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावे अशी देखील मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होताना पाहायला मिळते. मागणी मान्य न झाल्यास यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिक कृती समितीने दिलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे गव्हाचे पीक चांगल्या प्रमाणात आहे. आता जिल्ह्यात गव्हाच्या कापणीला सुरुवात झाली आहे. यंदा जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झाल्याने सुमारे 23,882 हेक्टर क्षेत्रावर गव्हाची पेरणी करण्यात आली होती. शेतकऱ्यांनी मेहनतीने उभा केलेला गहू आता बाजारात दाखल होत असून योग्य भाव मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. मागील अनेक वर्षापासून शेगाव शहरातील तालुका क्रीडा संकुलावरील अतिक्रमण काढण्याला मुहूर्त मिळालेला असून उद्या मंगळवारी क्रीडा संकुलावरील 192 झोपडपट्ट्यावर बुलडोझरची कारवाई होणार आहे. दुसरीकडे आधी पुनर्वसन नंतरच अतिक्रमण अशी मागणी करीत काहीही झालं तरी झोपडपट्टी सोडणार नसल्याचा पावित्र्य येथील नागरिकांनी घेतलाय. त्यामुळे उद्या अतिक्रमणधारक विरुद्ध प्रशासन असे खटके उडण्याची शक्यता आहे. बजरंग दलाच्या वतीने यवतमाळ येथील विवेकानंद विद्यालय धर्मशास्त्र दीक्षा समारोहाचं आयोजन करण्यात आलं. या 1,500 युवकांनी दीक्षा घेतली. यानिमित्त रॅली विवेकानंद शाळेपासून तर Date college, Arni road, bus stand चौक, दत्त चौक अशी रॅली काढण्यात आली. अकोल्यामध्ये आज काँग्रेसकडून धरणे आंदोलन करण्यात आलं. तर भाजपाच्या जाहीरनाम्यामध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी व सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा या पिकाची शासनाने खरेदी करावी व खुल्या बाजारात कमी किमतीत विकलेले सोयाबीन, कापूस, हरभरा या पिकाला भाव जाहीर करावा. शेतकऱ्यांना लागणारे खते, बियाणे, कीटकनाशके यांना GST मुक्त करावे अशा विविध मागण्यांसाठी अकोला जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस नेते आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी आज अखेर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा आरोप आहे. याच प्रकरणातून संतोष देशमुख यांची हत्या झाली होती. संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचे फोटो समोर आल्यानंतर संतापाची लाट उसळली. त्यानंतर मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली होती. आज अखेर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आहे. धनंजय मुंडे यांचे सहाय्यक प्रशांत भामरे आणि प्रशांत जोशी हे दोघे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर दाखल झाले. त्यानंतर आता विरोधक देखील आक्रमक झाल्याचं चित्र आहे. भाजप राष्ट्रवादीसह आता शिवसेना देखील आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी आता वाल्मिक कराड या क्रूर कर्माला आता फासावरच लटकवा अशी मागणी केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.